यवतमाळमध्ये वीज बिलात आकडे वाढल्यानं आता ग्राहकांना अडचणीचा सामना करावा लागतोय.
महागाईने कंबरडे मोडलेल्या नागरिकांना उन्हाळ्यात वाढलेल्या वीज बिलाच्या आकड्यांनी हैराण केले. महावितरणने वीज बिलात स्थिर आकार, वीज आकार, वहन आकार इतकेच काय तर पुन्हा वीज शुल्क असे विविध तऱ्हेची आकारणी केल्याने ग्राहकांच्या अडचणीत भर पडली आहे. बिलाचे आकडे वाढत असल्यामुळे वीज ग्राहकातून संताप व्यक्त होत आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे नागरिकांच्या घरात एसी, पंखे व मोटारचा वापर वाढला आहे. वाढत्या वीज वापरामुळे ग्राहकांच्या वीज बिलात मोठी वाढ झाली आहे. महावितरणच्या मूळ वीज आकारासोबतच स्थिर आकार, वहन आकार आणि वीज शुल्काने यात भर घातली आहे. महावितरणच्या म्हणण्यानुसार हा जरी वीज बिलाचाच भाग असला तरी या नावाने वेगवेगळे शुल्क आकारले जात आहे. त्यामुळे बिलाच्या एकूण रकमेत वाढ झाली आहे. ग्राहकांना विविध आकार आणि शुल्काच्या नावापोटी लावलेली वेगवेगळी रक्कम गोंधळात टाकणारी आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.